नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली पोलीस कुटुंबियांचा कॅन्डल मार्च मोठ्या प्रमाणात करण्यात आला.
सांगलीत समाधान मांटे यांचा 2 दिवसापूर्वी किरकोळ कारणावरून निर्घृण खून करण्यात आला. यांच्या निषेधार्थ सर्व पोलीस कुटुंबीय रस्त्यावर येऊन समाधान मांटे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कँडल मार्च पोलीस वसाहत ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापर्यंत काढण्यात आले असून सर्व स्तरातून त्यांच्या कुटुंबाला मदतीचा हात पुढे येत होते. यावेळी विश्रामबाग चौकातील गणेश नाश्ता सेंटरचे मालक यांनी 51,000 रुपयाची मदत जाहीर केली.
आणि ते माननीय सुहेल शर्मा साहेब हे त्यांच्या कुटुंबियापर्यंत त्यांना पोच करणार आहेत. तसेच आपल्या विश्रामबाग चौकातील गणेश नाश्ता सेंटरचे आनंदा सावंत यांनी 51,000 रुपयाची त्यांच्या कुटुंबियांना देणगी जाहीर केलेली आहे. ती ही मदत माननीय SP साहेबांच्याकडे पोच आम्ही करतोय. आमचे 11,000 त्यांच्या कुटुंबियाच्या त्यांची जे मुलाच्या काही नावावर काही FD वगैरे जे काही त्यांचं प्लॅनिंग आहे ते.